अंजली मावशी, आपण दिवाळीमध्ये हे किल्ले बनवतो ना, का बरं बनवतो हे किल्ले? काय खेळ असतो का हा?
हा खेळ असतो, पण ह्या खेळांबरोबर आपण शिवाजी महाराजांची आठवण असते त्यांची. तसेच महाराष्ट्रामध्ये आपण दिवाळीचे किल्ले बनवतो, ही फार जुनी परंपरा आहे. दिवाळी म्हणजे कसं प्रकाशाची अंधारावर मात असते ना, तसे हे स्वराज्याचे जे दुर्ग आहेत वेगळे वेगळे, हे धैर्य आणि शौर्याचे प्रतीक आहेत. आता आपण जेव्हा किल्ले बनवायला घेतला मुलांनी, त्यावेळेस आपण वेगवेगळ्या गोष्टींविषयी बोललोच ना शिवाजींच्या, त्यांचे पराक्रम बोललो, त्यांचे दूरदृष्टी बोललो, त्यांच्या योजना आपण बोललो त्यांच्याविषयी. तेव्हा शिवाजी महाराजांना हे अभिवादन आहे आणि आपण हा अशा प्रकारे किल्ले बांधून आपला इतिहास आपण जिवंत ठेवतो.
अच्छा, म्हणजे ही आपली परंपरा आहे की जी आपल्याला शिवाजी महाराजांसारखं चांगलं काम करून धैर्याने जगायला शिकवते.
बरोबर. चल मग आपण न्यूजर्सीच्या मॉर्गनविल मराठी शाळेच्या मुलांनी जो किल्ला केलाय ना तो बघूया. चल चल.
नमस्कार, आज आम्ही रायगड किल्ल्याचा आउटलाईन केलंय. हे टकमक टोक आहे आणि हा महादरवाजा आहे.
आम्ही रायगडाच्या आउटलाईन वरती बॉक्सेस ठेवलेत आणि बॉक्सेस मध्ये आम्ही दगड ठेवलेत, म्हणजे ते हलणार नाही.
अनिशा आणि स्वरा, काय करतात तुम्ही?
आम्ही ते करताय.
कशासाठी?
माती घ्यायला.
ओके, आणि ह्या मातीचा आपण काय करणार आहोत?
आपण ते
आम्ही किल्ल्यावर टाकणार.
सोहम, आरव, प्रिशा, सावी आणि अवनी, काय करतात तुम्ही इकडे आता?
आपण आता चिक्कल बनवतोय.
कशासाठी?
किल्ल्यासाठी.
तर आम्ही माती बनवली आहे, ती आम्ही पोर करतोय किल्ल्यावरती. आता लेप वाळायला ठेवणारे रात्रीतून आणि उद्या आम्ही परत काम करायला येणार आहे.
साडेतीनशे वर्ष गुलामगिरीत पडलेला सह्याद्री ज्वालामुखीसारखा जागा झाला. अथांग सिंधुसागर आणि अजिंक्य सह्याद्री एक झाले आणि हिंदवी स्वराज्य जन्माला आले. एकामागून एक गडकोट स्वतंत्र झाले आणि त्यातच एक अभेद्य आणि अजिंक्य गड शिवरायांनी काबीज केला की आणि गडांचा महाराजा किल्ले रायगड. महाराजांनी रायगड काबीज केला सन सोळाशे छप्पनच्या एप्रिल महिन्यात. उभ्या दख्खनच्या मुलखात रायगडासारखा दुसरा गड नाही. रायगड बुलंद आहे, बाका आहे, बेलाग आहे. उत्तुंग पहाडांनी गडाला गराडा घातलाय.
शक्तीने मिळती राज्ये, युक्तीने कार्य होत असे. भवानी तलवार आणि गनिमी कावा हीच ती शक्तियुक्ती होती. त्या शक्तियुक्तीनंच हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. त्या शक्तियुक्तीचा श्रीमंत योगी इथं नांदत होता, या बालेकिल्ल्यात.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज.
हा रायगडाचा महादरवाजा आहे आणि गडाच्या रक्षणासाठी तोफ ठेवलेली आहे.
हिरकणीची गोष्ट आपल्याला माहितीच आहे. हाच तो हिरकणी बुरुज.
गडावर खूप तलाव आहे, त्यातला हा गंगासागर तलाव.
हे टकमक टोके इथून कडेलोटाची शिक्षा देत असे.
हा खुबलढा बुरुज, याने गडावरचे अनेक हल्ले रोखले.
गडावर विशाल रस्ता व दुतर्फा दुकाने असलेली एक प्रशस्त बाजारपेठ आहे. हे पाचल गाव आहे आणि ही जिजाबाईंची समाधी आहे.
हा राणी वसा आहे आणि हे भवानी टोक आहे.
हे जगदीश्वराचे मंदिर आहे.
मंदिरासमोर ही महाराजांची समाधी आहे.
महाराजांच्या समाधीसमोर त्यांच्या वाघ्या कुत्र्याची ही समाधी.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तम तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीच्या साजा. हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा, हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
किल्ले रायगड म्हणजे गडांचा राजा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी दुर्गमाला तयार केली त्या माळेतील जणू हा मेरुमणी. आणि म्हणूनच राजगडानंतर झालेली स्वराज्याची दुसरी राजधानी. अवचितगड, लिंगाणा, राजगड, प्रतापगड आणि तोरणा यांचे कोंदणात बसवलेला एक तेजस्वी लखलखता हिरा. रायगड म्हणजे श्री जगदीश्वराचे मंदिर. रायगड म्हणजे टकमक टोक. रायगड म्हणजे राजांचा राज्याभिषेक. रायगड म्हणजे एक बेलगाम बुलंद दुर्ग. रायगड म्हणजे प्रत्यक्ष शिवाजी महाराज.
तर अशा या रायगडाचे पूर्वीचे नाव होते रायरी. कोकण परिसरात असलेला हा गड समुद्रसपाटीपासून चार हजार पाचशे फूट उंचीवर आहे. रायरी तेव्हा जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांकडे होता. सोळाशे छप्पन्न मध्ये शिवाजी महाराजांनी रायरी किल्ला जिंकून घेतला आणि त्याचे नाव रायगड ठेवले. शिवाजी महाराजांना रायगड किल्ला महत्त्वाचा वाटला कारण रायगड किल्ला समुद्राजवळ असल्याने सागरी शत्रूंवर लक्ष ठेवणे सोयीस्कर होते. तसेच सिंहगड, प्रतापगड, राजगडापासून हा गड दूर नव्हता.
गड जिंकल्यावर लगेच गडावर बांधकाम सुरू केले. राजांचा खासगी महाल, राणी महाल आणि प्रधान मंडळ यांचे महाल बांधले. राजदरबार, धान्यकोठार, बाजारपेठ, नगारखाना, मंदिरे अशा जवळजवळ तीनशे पन्नास इमारती बांधल्या.
अशा या बलाढ्य आणि पोलादी किल्ल्यावर एका आईचे वत्सल पण गडासारखेच कणखर हृदय यांचा संगम दाखवणारी एक घटना घडली होती. एका कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हिरा नावाची गवळण नेहमीप्रमाणे दूध विकण्यासाठी खालील गावातून आली होती. तिच्या लहान बाळामुळे तिला गडावर यायला जरा उशीरच झाला होता. त्यात गडावर कोजागिरी उत्सवामुळे खूप धामधूम होती. हिरा गडावर असतानाच सूर्यास्त झाला आणि गडावरच्या तोफा वाजल्या. तिने घाईघाईने दरवाजाकडे धाव घेतली, पण नियमानुसार गडाचे दरवाजे बंद झाले आणि त्यामुळे घरी जायचा मार्गही बंद झाला होता.
तिने गडकरांना विनवणी करून पाहिली, पण अर्थातच त्यांनी तिचे काही एक ऐकले नाही. हिराचे तान्हे बाळ घरी तिची वाट पाहत होते. आता अंधार झाला तशी हिरातली आई फार अस्वस्थ झाली. बाळाचा रडण्याचा आवाज तिच्या मनात घुमू लागला. अखेरीस आईच्या मनाने ती गडाच्या पश्चिमेचा एक अतिशय अवघड उभा कडा, की जिथे महाराजांचा पहाराही नव्हता, तो उतरून जायचा निर्णय घेतला. रायगडचा हा कडा निमुळता होता. अंधार, वारं आणि हिंस्त्र प्राणी ह्यांची तमा न बाळगता ती कडा उतरून गेली व भल्या पहाटे तिच्या बाळाकडे पोचली. दुसऱ्या दिवशी ही गोष्ट सर्व गावात पसरली आणि महाराजांच्या कानावरही आली. एक आई बाळासाठी दोन हजार फुटाचा अवघड व निमुळता कडा उतरून गेली हे ऐकून ते आश्चर्यचकित झाले.
गड तयार झाल्यावर त्याच्या सुरक्षिततेबद्दल सांगताना महाराजांना हिरोजी म्हणाले होते की राजांच्या परवानगीशिवाय गडावरून फक्त पाणी खाली खाली जाईल आणि वारा गडावर येईल. पण आईच्या दृढ निश्चयाने हे एका रात्रीत खोटे ठरले होते. महाराजांनी हिराचा सन्मान केला. ज्या गडावरून हिरा खाली उतरली तिथे सुरक्षिततेसाठी महाराजांनी हिरोजीकडून तटबंदी आणि बुरुज बांधून घेतला व त्या आईच्या धाडसाची आठवण राहावी म्हणून त्याने त्या बुरुजाला हिरकणीचा बुरुज असे नाव दिले.
गडावर विशाल रस्ता व दुतर्फा दुकाने असलेली एक प्रशस्त बाजारपेठ आहे. त्या काळी ह्या बाजारपेठेत हिरे, रेशीम, मसाले, शस्त्रे असे देशोदेशीचा उत्तम माल विकला जायचा.
हिरकणी टोक आणि हिरकणी बुरुजावरून पाचाड, रायगडवाडी ही गावे दिसतात. तसेच खुबलढा बुरुजही दिसतो. खुबलढा बुरुज मुख्य गडापासून थोड्या अंतरावर असल्याने इथून किल्ल्याचे छान दर्शन होते. हा बुरुज किल्ल्याच्या मुख्य दरवाजाजवळच असल्याने किल्ल्याची पहिली संरक्षक फळी म्हणून त्याने अनेक वर्ष काम केले. बुरुजाने अनेक शत्रूंचे घाव झेलले आहेत व परतवले आहेत. त्यामुळे त्याला खुबलढा हे नाव शोभून दिसते.
गडाच्या ईशान्येला महादेवाचे मंदिर आहे की ज्याला श्री जगदीशाचे मंदिर असे पण म्हणतात. महाराज दररोज शंकराचे दर्शन घ्यायला इथे येत असत. रायगडावरील बहुतेक बांधकाम हिरोजीने केलेले आहे. मंदिराचे पायरीवर आजही आपल्याला सेवेसी ठायी तत्पर हिरोजी इंदुलकर हे वाक्य कोरलेले दिसते.
ह्या रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचा सोहळा काशीचे विद्वान पंडित गागाभट्ट यांच्याकडून सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी पार पडला. त्यांनी महाराजांना छत्रपती म्हणून घोषित केले. त्यावेळेस रायगडावर गंगा, यमुना, सिंधू, गोदावरी, नर्मदा, कृष्णा, कावेरी या सप्त नद्यांचे जल आणून महाराजांना अभिषेक केला.
असे हा दुर्गदुर्गेश्वर रायगडावर महाराज राज्याभिषेकानंतर राहिले व वयाचे पन्नासाव्या वर्षी म्हणजेच दोन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी त्यांनी ह्याच गडावर शेवटचा श्वास घेतला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.